श्री swami samarth. नमस्कार मित्रांनो, पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान लघवी करण्यासाठी उठणाऱ्यांना हे रहस्य जाणून धक्काच बसेल. प्रिय भक्तांनो, रात्रीची गाढ शांतता, सर्वत्र शांतता, तुम्ही गाढ झोपेत आहात. दिवसभराच्या थकव्यानंतर तुमचे शरीर आणि मन विश्रांती घेते आणि अचानक तुमची झोपच मोडते. तुम्ही दार वाजवून उठता. तुम्हाला एक अज्ञात अस्वस्थता जाणवते. तुम्ही वेळ पाहता आणि दरवेळीप्रमाणे घड्याळाचे काटे रात्री तीन ते पाचच्या दरम्यानची वेळ दाखवतच असतात. आणि तुमची झोप मोडण्याचे कारण म्हणजे लघवी करण्याची इच्छा. मित्रांनो, तुमच्यापैकी बरेच जण दररोज रात्री या अनुभवातून जातात. कदाचित तुम्ही ते क्षण सामान्य शारीरिक कार्य समजून दुर्लक्ष करतात. तुम्हाला कदाचित वाटत असेल की तुम्ही रात्री खूप कान पाणी प्यायलं किंवा ते वाढत्या वयाची लक्षणे असू शकतात. तुम्ही असा विचार करत असाल, पण तुम्ही कधी क्षणभर थांबून विचार केला आहे का की तुमची झोप त्याच विशिष्ट वेळी म्हणजे तीन ते पाचच्या दरम्यानच का मोडते? रात्री बारा वाजता किंवा सकाळी सहा वाजता का बरं होत नाही? आज आपण एक रहस्य उलगडणार आहोत ज्यामुळे तुमचे होश हरपेल. मित्रांनो, ही काही सामान्य घटना नाही, तर ती विश्वाची दैवी शक्तीचा एक खोल आणि गूढ संकेत आहे जो तुम्हाला थेट पाठवला गेला आहे. हा एक कॉल आहे ज्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. तुम्ही आतापर्यंत त्याकडे दुर्लक्ष करत आला आहात, तर श्वास रोखून ठेवा, कारण आज तुम्हाला कळेल की पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान लघवी करण्यासाठी उठणे हे काही एक सामान्य लक्षण नाही. हे एक आश्चर्यकारक रहस्य आहे. हे तुमचे जीवन बदलून टाकेल. हे तुमच्या नशिबाची, तुमच्या भविष्याशी आणि तुमच्या आत्म्याशी संबंधित इतके सत्य आहे की ते जाणून घेतल्यानंतर तुम्ही या घटनेला पुन्हा कधीही सामान्य मानू शकणार नाहीत. प्रिय भक्तांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तो पाहणार याची मी खात्री देते. अजिबात चुकवू नका, कारण ही माहिती खूप मौल्यवान आहे. आणि व्हिडिओ इतर लोकांसह शेअर करा जेणेकरून इतर लोकांनाही फायदा होईल. आणि हो भक्तांनो, व्हिडिओला एक सुंदर लाईक द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशी सुंदर माहिती लवकरात लवकर मिळेल. आणि हो प्रिय भक्तांनो, कमेंट बॉक्समध्ये श्री swami samarth जय जय swami samarth लिहायला देखील विसरू नका. मित्रांनो, पहा, गोष्ट अशी आहे की सल्ला देणे हे आमचे काम आहे. आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो. आता तुम्ही माना किंवा मानू नका, ही तुमची इच्छा आहे. पण भक्तांनो, मी एक गोष्ट नक्की सांगेन की जर तुम्ही मानलात तर तुमचे तारण होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही. बाकी तुमची इच्छा, काहीही जबरदस्ती नाही.
तुम्ही स्वतः खूप बुद्धिमान आहात. तर चला तर प्रिय भक्तांनो, त्याबद्दल जास्त बोलू नका, आजचा व्हिडिओ सुरू करूयात. भक्तांनो, आपल्या प्राचीन हिंदू धार्मिक ग्रंथ वेद आणि पुराणांमध्ये वेळेला केवळ घड्याळाचं टिकटिक मानले जात नाही. वेळेला एक जिवंत ऊर्जा, एक जिवंत शक्ती म्हणून पाहिले गेले आहे. चोवीस तासांच्या प्रत्येक प्रकारची स्वतःची एक विशेषता, गुणवत्ता, स्वतःची विशेष ऊर्जा आणि स्वतःचे विशेष महत्त्व असते. आणि या सर्व प्रहारांमध्ये सर्वात शक्तिशाली, सर्वात रहस्यमय आणि सर्वात पवित्र वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त, म्हणजेच पहाटे तीन ते पाच वाजेपर्यंतचा वेळ. ब्रह्ममुहूर्त या नावातच त्याचा अर्थ आहे. मित्रांनो, ब्रह्म म्हणजे निर्माता किंवा देव आणि मुहूर्त म्हणजे वेळ, म्हणजेच तो स्वतः देवाचा काळ आहे. हा तो वे काळ आहे जेव्हा विश्वाची निर्मिती करणारी ऊर्जा त्याच्या शिखरावर असते. हा तो काळ आहे मित्रांनो, जेव्हा रात्रीचा अंधार कमी होतो आणि दिवसाचा प्रकाश येण्याची तयारी करतो. हा काळ संगम काळ आहे, असा जादुई क्षण जेव्हा तो पूर्णपणे रात्र नसतो किंवा पूर्णपणे दिवसही नसतो. या पवित्र काळात सर्व देव, देवी, ऋषी, संत आणि सिद्ध आत्मे सूक्ष्म स्वरूपात पृथ्वीवर फिरतात. यावेळी विश्वातील सर्व सकारात्मक ऊर्जा पृथ्वीच्या सर्वात जवळ असतात. मित्रांनो, वातावरणात एक अद्भुत शांती, अपरिवर्णनीय पवित्रता आणि एक खोल दिव्यता असते. यावेळी सत्वगुण त्याच्या शिखरावर असतात. यावेळी हवेत एक वेगळीच ताजेपणा आणि शीतलता असते असे तुम्हाला वाटले असेल. या वेळेनंतर पक्ष्यांचा किलबिलाट देखील सुरू होतो, जणू ते देखील या दिव्य वेळेचे स्वागतच करत आहेत. मित्रांनो, आता तुम्ही विचार करत असाल की या सर्वांचा तुमच्या जाग्या होण्याशी आणि लघवीला जाण्याशी काय संबंध आहे बरं? हे नाते खूप खोल आहे, इतके खोल आहे की ते तुमच्या कल्पनेपलीकडे आहे. जेव्हा विश्वाची ही सर्वात ऊर्जा, ही दिव्य शक्ती तुमच्याशी संपर्क साधू इच्छिते, तुम्हाला संदेश देऊ इच्छिते, तेव्हा ती कोणत्याही थेट माध्यमाचा अवलंब करत नाही. ती तुमच्या स्वतःच्या शरीराला तुम्हाला जागे करण्यासाठी त्याची उपस्थिती जाणवण्याचे माध्यम बनवते. तुमच्या शरीरात लघवी करण्याचे तीव्र इच्छा निर्माण करणे हा त्या दैवी शक्तीचा गाढ संकेत असतो. गाढ झोपेतून जागे करण्याचा सर्वात सोपा आणि नैसर्गिक मार्गच असतो. हा आजार नाही, ही समस्याही नाही, हे एक दैवी अलार्म घड्याळच आहे. हृदयाची घंटा जी तुम्हाला जागे होण्यास सांगते. मी तुम्हाला काहीतरी सांगू इच्छिते. तुम्ही ज्याला फक्त एक शारीरिक गरज मानता आणि शौचालयात जाऊन पुन्हा झोपी जाता, ती प्रत्यक्षात एक सुवर्ण संधी आहे जी तुम्ही दररोज रात्री गमावत आहात. मित्रांनो, देवाने तुमच्यासाठी निश्चित केलेली ती शेवटची भेटीची वेळ आहे आणि तुम्ही नकळत ती भेट नाकारता.
आणि तुमच्या झोपेच्या जगात परतता. आता प्रश्न उद्भवतो की विश्वाची ही शक्ती फक्त तुमच्याशीच का संपर्क साधू इच्छिते? लाखो लोक झोपलेले आहेत, पण हा संकेत फक्त तुम्हालाच का? याचे उत्तर तुमच्या आत्म्याच्या प्रवासात तुमच्या आत लपलेले आहे. मित्रांनो, पहिले आणि सर्वात मोठे कारण म्हणजे तुमचा आत्मा जागृत होण्याच्या मार्गावर आहे. या जन्माच्या किंवा मागील जन्माच्या तुमच्या पुण्यकर्माचे, तुमच्या साधना, तुमच्या प्रार्थना आता फळ देत आहेत. तुमच्या जाणीवेची पातळी आता त्या टप्प्यावर पोहोचत आहे जिथे देवी शक्ती तुमच्याशी थेट संबंध स्थापित करू शकतात. तुम्ही त्या निवडक आत्म्यांपैकी एक आहात ज्यांना विश्व त्यांच्या पुढील प्रवासाची तयारी करत आहे. तुमचे असे जागे होणे हे एक पुरावे आहे की तुमच्या आत आध्यात्मिक ऊर्जेचा प्रवाह वाढत आहे. तुमचा आत्मा आता सांसारिक झोपेतून जागे होऊन देवाच्या जाणीवेत जागे होऊ इच्छितो. आणि लघवी करण्याची इच्छा हे फक्त एक निमित्त असतं. खरा उद्देश तुम्हाला त्या ब्रह्ममुहूर्तावर जागे करणे आणि त्या वैश्विक ऊर्जाशी जोडणे हा असतो. दुसरे महत्त्वाचे कारण तुमच्या पूर्वजांशी संबंधित आहे. हिंदू धर्मात पूर्वजांचे स्थान देवाच्या बरोबरीचे मानले जाते. सूक्ष्म जगात राहूनही ते त्यांच्या कुटुंबाशी जोडलेले राहतात. ब्रह्ममुहूर्त हा असा काळ आहे जेव्हा स्थूल जग आणि सूक्ष्म जग यांच्यातील पडदा सर्वात पातळ होतो. याच वेळी आपले पूर्वज आपल्याशी सर्वात सहजपणे संपर्क साधू शकतात. जर मित्रांनो, तुम्ही नियमितपणे तीन ते पाच दरम्यान जागे होत असाल तर एक मोठं लक्षण आहे की तुमचं पूर्वज तुम्हाला काहीतरी सांगू इच्छितात, तुमच्याशी ते बोलण्याचा प्रयत्न करतात. भक्तांनो, आपल्या प्राचीन शास्त्र आयुर्वेदानुसार आपले शरीर पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश या पाच घटकांनी बनलेले आहे आणि आपले शरीर वात, पित्त आणि कफ या तीन दोषांनी संतुलित आहे. हा रात्रीचा शेवटचा प्रहार आहे, म्हणजेच पहाटे दोन ते सकाळी सहा वाजेपर्यंतचा काळ हा वाताचा काळ असतो. वाताचा गुण म्हणजे हालचाल करणे. हालचाल करणे, शरीरातून मूत्र आणि विशेषतः उत्सर्जन करणे ही देखील वाताची एक क्रिया असते. ब्रह्ममुहूर्त जेव्हा विश्वाची ऊर्जा प्राण त्याच्या शिखरावर असते तेव्हा ती शरीराच्या वात दोषावर देखील परिणाम करते. हा एक नैसर्गिक सुसंवाद आहे. वैश्विक ऊर्जेचे जागरण तुमच्या शरीराची ऊर्जा देखील जागृत करते, ज्यामुळे वाताचा वेग वाढतो आणि तुम्हाला लघवी करण्याची इच्छा होते. तर तुम्ही ज्याला फक्त एक शारीरिक क्रिया मानत आहात ती प्रत्यक्षात तुमच्या शरीर वैश्विक घड्याळाशी समर्पित होत आहे.
तुमचे शरीर तुम्हाला सांगत आहे की विश्वात बाहेर जे घडत आहे ते माझ्या आतही घडत आहे. हे स्थूल शरीर आणि सूक्ष्म विश्वाच्या एकात्मतेचा एक अद्भुत पुरावा आहे. तर आता सर्वात मोठा प्रश्न असा आहे की जर हे इतके मोठे लक्षण असेल तर आपण काय करावे? मित्रांनो, या संधीचा फायदा कसा घ्यावा? पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान लघवी करण्यासाठी उठाल तेव्हा ते ओझे किंवा समस्या समजू नका, जे सौभाग्य समजा. लाखोंपैकी फक्त एकालाच मिळणारे सौभाग्य. सर्वप्रथम जेव्हा तुम्ही जागे व्हाल तेव्हा तुमच्या मनात राग किंवा चिडचिड आणू नका, तर तुमच्या मनात असलेले अदृश्य शक्तीचे आभार माना, ज्याने तुम्हाला या अमृत वेळेला जागे केले. शांतपणे उठा आणि शौचालयात जा. परत आल्यावर लगेच झोपायला जाण्याचा प्रयत्नच करू नका. ही चूक तुम्ही आत्तापर्यंत करत आला आहात. तुमचे हात, पाय आणि तोंड थंड पाण्याने धुवा. असे केल्याने तुमची उरलेली झोप देखील निघून जाईल आणि तुम्हाला ताजेतवाने वाटेल. आता तुमच्या घराच्या किंवा पूजा कक्षाच्या शांत कोपऱ्यात जा किंवा शक्य असल्यास मोकळ्या हवेत जा आणि एका आसनात बसा. तुम्हाला कोणतीही मोठी पूजा किंवा विधी करायची नाहीये. फक्त शांत बसा, डोळे बंद करा, तुमचा पाठीचा कणा सरळ ठेवा आणि फक्त तुमच्या येणाऱ्या आणि बाहेर जाणाऱ्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. भक्तांनो, तुम्ही जो श्वास घेत आहात तो सामान्य हवा नाही, तर ती ब्रह्ममुहूर्ताची दिव्य जीवन ऊर्जा आहे जी तुमच्या शरीराच्या प्रत्येक कणाला शुद्ध करत आहे. आणि जेव्हा तुम्ही श्वास सोडत आहात तेव्हा तुमच्यातील सर्व नकारात्मकता, सर्व विचार, सर्व चिंता बाहेर पडत आहे असे अनुभवा. काही क्षण या शांततेत बसा. यावेळी विश्व तुमच्याशी बोलू इच्छिते. तुम्ही फक्त शांत श्रोते राहावे. कदाचित तुमच्या मनात काही कल्पना येईल, तुम्हाला असा उपाय सापडेल जो तुम्ही महिन्यांपासून शोधत आहात. तुम्हाला कदाचित तुमच्या एखाद्या प्रिय व्यक्तीची आठवण देखील येईल, ज्याला तुमच्या प्रेमाची आणि पाठिंब्याची गरज आहे. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या आत एक अफाट शांती अनुभवता येईल. कशी शांती जी तुम्ही यापूर्वी कधीही अनुभवली नसेल. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही तुमच्या आवडत्या देवतेचे ध्यान करू शकता किंवा हळू आवाजाने ओम मंत्राचा जप देखील करू शकता. यावेळी ओमचा आवाज विश्वाच्या आवाजाशी एकरूप होतो आणि तुमची चेतना अनेक वेळा उंचावतो. तुम्ही तुमच्या पूर्वजांना देखील आठवू शकता. त्यांना शांतपणे प्रार्थना करा, हे माझ्या पूर्वजांनो, मी तुम्हाला नमस्कार करतो. तुमचा आशीर्वाद माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर ठेवा.
जर मी काही चूक केली असेल तर कृपया मला माफ करा. माझ्यावर विश्वास ठेवा, तुमची ही छोटीशी प्रार्थना त्यांना लगेच पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद तुमचे आणि तुमच्या कुटुंबाचे नक्कीच रक्षण करेल. मित्रमैत्रिणींनो, स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ, काही रहस्यमय व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Swamikrupa Motivational Hub या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, शेवटी श्री swami samarth, जय जय swami samarth असे कमेंट्स करायला विसरू नका. भेटूयात अशाच रहस्यमय व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.